नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. हमीभावानं कापूस खरेदी करण्यासाठी सी सी आयनं खरेदी केंद्र सुरू केली आहे, परंतु या खरेदी केंद्रांवरती म्हणावं तशी खरेदी अजून सुरू झालेली नाही आहे. मग शेतकरी सी सी आयला कापूस देत नाही का? तर असं नाही आहे. उलट शेतकऱ्यांना सी सी आयला कापूस विकायचा आहे, कारण खुल्या बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव हा हमीभावापेक्षा तेराशे ते पंधराशे रुपयानं कमी आहे. परंतु खरी अडचण आहे ती ओलाव्याची. आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सी सी आय जर बारा टक्क्यांपर्यंत ओलावा असेल तरच कापूस घेतं, बारा टक्क्यांपेक्षा जास्त ओलावा असेल तर सी सी आय कापूस खरेदी करत नाही. आणि नेमकी हीच अडचण सध्या शेतकऱ्यांना येते. सध्याचं ढगाळ वातावरण किंवा पावसाळी वातावरणामुळं कापसातला ओलावा जास्त आहे. कापूस वाळवाचा जरी म्हटलं तरी अपेक्षेप्रमाणे ओलावा कमी होत नाही आहे. दुसरीकडे रब्बीच्या पेरणीसाठी शेतकऱ्यांना पैशांची गरज आहे. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना सी सी आय कापूस घेत नाही म्हटल्यावर खुल्या बाजारात कमी भावानंच कापूस विकावा लागतोय. त्यामुळे सी सी आयनं जो काही ओलाव्याची अट बारा टक्क्यांपर्यंत केलेली आहे ती अट वीस टक्क्यांपर्यंत करावी अशी मागणी आता केली जाते आहे. तेलंगणाच्या कृषी मंत्र्यांनी तर वस्त्रोद्योग मंत्रालयाला पत्र लिहिलं आहे आणि सी सी आयच्या कापूस खरेदीची जी ओलाव्याची अट आहे ती बारा ते वीस टक्क्यांच्या दरम्यान करावी अशी मागणी केली आहे. बरं, केवळ तेलंगणाच नाही तर महाराष्ट्रामधले सगळे शेतकरी असतील, शेतकरी नेते असतील किंवा खुद्द काही आपल्या राजकारणी नेत्यांनी देखील अशी मागणी केलेली आहे की सी सी आयच्या ओलाव्याची अट ही वाढवावी. पंधरा ते वीस टक्क्यांपर्यंत ओलाव्याची अट केली तर जास्तीत जास्त शेतकरी सी सी आयला कापूस देऊ शकतील. त्यामुळं सी सी आय थोडक्यात वस्त्रोद्योग मंत्रालयाने याबाबत निर्णय घ्यावा अशी मागणी केली जाते आहे. आता आपण सगळ्यांना माहिती आहे की दरवर्षी जेव्हा सी सी आयची खरेदी सुरू होते तेव्हा खरी अडचण निर्माण होते ती ओलाव्याची. कारण थंडीच्या कालावधीमध्ये की जेव्हा कापसामध्ये दव पडत असतं किंवा ऑक्टोबरमध्ये की जेव्हा पाऊस असतो या कालावधीमध्ये कापसातला ओलावा हा जास्त असतो. या दोन महिन्यांमध्ये शेतकऱ्यांना खरी अडचण ओलाव्याची येत असते. म्हणजे सी सी आयची जी काही ओलाव्याची अट आहे तर ती आठ ते बारा टक्क्यांच्या दरम्यान आहे. म्हणजेच आठ टक्क्यांपर्यंत जर ओलावा असेल तर सी सी आय हमीभावामध्ये कुठली कपात करत नाही, म्हणजे बारा टक्क्यांपर्यंत खरेदी करतं, परंतु संपूर्ण हमीभाव हा आठ टक्के ओलावा असलेल्या कापसाला मिळतो. म्हणजे तुमचा कापूस जर आठ टक्के ओलाव्याच्या दरम्यान असेल, म्हणजे आठ टक्के ओलावा तुमच्या कापसात असेल तर तुम्हाला हमीभाव संपूर्ण मिळेल. आता यंदाचा हमीभाव आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मध्यम लांब धाग्याच्या कापसासाठी सात हजार सातशे दहा रुपये आहे आणि लांब धाग्याच्या कापसासाठीचा हमीभाव आठ हजार एकशे दहा रुपये आहे. जर तुमच्या कापसामधला ओलावा आठ टक्के असेल तर तुम्हाला जर लांब धाग्याचा कापूस असेल तर आठ हजार एकशे दहा रुपये मिळतील, जर मध्यम लांब धाग्याचा असेल तर सात हजार सातशे दहा रुपये मिळतील. परंतु कापसामधला ओलावा हा जर जसा जसा टक्क्याप्रमाणे वाढत चालेल, म्हणजे नऊ टक्के असेल तर एका टक्क्यामागे सी सी आय एक्क्याऐंशी रुपये कपात करते. परंतु जास्तीत जास्त ओलावा हा बारा टक्क्यांपर्यंत असेल तर सी सी आय खरेदी करतं. बारा टक्क्यांपेक्षा जास्त ओलावा आला तर सी सी आय तो कापूस खरेदी करत नाही. म्हणजेच आठ ते बारा टक्क्यांच्या दरम्यान सी सी आयची खरेदीची ओलाव्याची अट आहे. पण आता सध्याच्या परिस्थितीमध्ये या दरम्यानचा ओलावा असलेला कापूस नेमका कुठं मिळणार हा देखील एक महत्त्वाचा प्रश्न आहे. आता मागच्या दोन तीन दिवसांपासून परत पाऊस चालू झाला, तसंच बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरण देखील असतं. सप्टेंबर महिन्यात देखील जोरदार पाऊस पडला होता, ऑक्टोबरमध्ये देखील पाऊस आहे. अशा परिस्थितीमध्ये कमी ओलाव्याचा कापूस शेतकऱ्यांकडे खूपच कमी प्रमाणात आहे. कापूस वाळवाचा देखील म्हटलं तर नेमकं ढगाळ वातावरण येऊन कधी पाऊस पडेल हे सांगता येत नाही, असं देखील शेतकरी सांगतायत. आता या शेतकऱ्याच्या अडचणीमुळं कापसातला ओलावा जास्त असल्यामुळं शेतकऱ्यांना नाईलाजानं खुल्या बाजारामध्ये कापूस विकावा लागतोय. मागच्या वर्षी देखील अशीच अडचण आली होती. त्यामुळं शेतकऱ्यांनी तसंच खुद्द काही राजकारणी नेत्यांनी देखील मागणी केली होती की सी सी आयचा जो ओलाव्याची अट आहे ती किमान पंधरा टक्क्यांपर्यंत वाढवावी. कापूसच नाही तर सोयाबीनमधली देखील अट वाढवावी अशी मागणी केली जाते. परंतु कापूस उत्पादकांना ओलाव्यामुळे जास्त अडचणीत जावं लागतंय. सध्या सी सी आयच्या खरेदी केंद्रांवरती कापसाची खरेदी ही खूपच नगण्य पातळीवर केली जाते, कारण बारा टक्क्यांच्या आतमध्ये असलेला ओलावा असलेला कापूस सध्या मिळत नाहीये. तेलंगणाच्या कृषी मंत्र्यांनी केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्री गिरिराज सिंह यांना एक पत्र लिहिलं आणि त्यांच्याकडे मागणी केली की सी सी आयचा जो काही ओलाव्याची अट आहे ती अट बारा ते वीस टक्क्यांच्या दरम्यान करावी. म्हणजे वीस टक्क्यांपर्यंत जरी ओलावा असला तरी हमीभावानं कापसाची खरेदी करावी अशी मागणी त्यांनी केली आहे. बारा टक्क्यापर्यंत ओलावा असेल तर सी सी आयनं कुठली कपात करू नये. त्यानंतर सी सी आय जी काही कपात करते त्यानुसार कपात केली तरी चालेल, परंतु हमीभावानं कापूस खरेदी करावा अशी मागणी त्यांनी केली आहे. त्यांनी असं देखील म्हटलं की सध्याच्या परिस्थितीमध्ये म्हणजे सध्या जे काही वातावरण आहे अशा परिस्थितीमध्ये बारा टक्क्यांच्या आत ओलावा असलेला कापूस देणं शेतकऱ्यांना शक्य नाही आहे, कारण कापसामधला ओलावा अधिक आहे. कापूस वेचणीसाठी तयार झाला आणि थोडा जरी पाऊस पडला तरी त्या कापसामधला ओलावा वाढत असतो आणि हा ओलावा कमी करण्यासाठी शेतकऱ्यांना कापसाची वाळवण करायची असते. परंतु सध्या कापसाची वाळवण करण्यासाठी पोषक वातावरण बहुतांशी भागांमध्ये नाही आहे. हे तेलंगणामधले देखील परिस्थिती आहे आणि महाराष्ट्रामधले देखील परिस्थिती आहे. त्यामुळं कापूस खरेदीच्या जे काही ओलाव्याची अट आहे ती अट वाढवावी अशी मागणी तेलंगणाच्या कृषी मंत्र्यांनी केली आहे. आता तेलंगणाच्या सरकारनं केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्रालय की ज्यांच्यासाठी सी सी आय कापूस खरेदी करत असतं त्यांच्याकडे ही मागणी केली आहे. महाराष्ट्र सरकारकडून मात्र याबाबत अद्याप कुठलाही पाठपुरावा करण्यात आलेला नाही आहे. महाराष्ट्र सरकारनं देखील अशी मागणी करावी. सगळ्या कापूस उत्पादक राज्यांनी जर एकत्रित येऊन अशी मागणी केली तर केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्रालय याबाबत काही सकारात्मक निर्णय घेऊ शकतं असं काही अभ्यासकांचं मत आहे. आता हमीभावाची खरेदी खरं तर शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी सुरू केली असं सरकारचं म्हणणं असतं, परंतु ओलाव्याची अट शेतकऱ्यांसाठी दरवर्षी अडचणीची ठरत असते. कारण जेव्हा पीक काढलं जातं, मग ते कापूस असेल, सोयाबीन असेल, नुकतीच काढणी केलेल्या पिकामध्ये ओलावा जास्त असतो आणि ओलावा जास्त असेल तर जे काही सी सी आय असेल किंवा इतर जे काही नाफेड नाफेड असेल की जे सोयाबीन खरेदी करतं, या संस्था ह्या पिकांची खरेदी करत नाही. ओलावा जास्त असल्याच्या नावाखाली या संस्था पीक नाकारतात, खरेदी करत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना हा माल नाईलाज असतो खुल्या बाजारामध्ये विकावा लागतो. हे सध्या आता सोयाबीनच्या बाबतीत होते, हे सध्या कापसाच्या बाबतीमध्ये होते. आता अनेक जण असं म्हणत असतात, विशेषतः शहरी भागांमध्ये लोक असं म्हणत असतात की जर समजा उद्या सी सी आय खरेदी करत असेल तर शेतकऱ्यांनी लगेच कापूस किंवा सोयाबीन का विकायचा? तर त्यांच्यासाठी हे आहे की शेतकऱ्यांना सध्या रब्बीची पेरणी करायची आहे, आधीच पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. अशा परिस्थितीमध्ये शेतकरी थांबू शकत नाही. म्हणजे उद्या जर समजा आपल्या कापसातला ओलावा होण्यासाठी आठ दहा दिवस लागत असतील, ऊन पडेल, त्यानंतर आपण कापूस वाळू आणि तो नंतर सी सी आयला विकू आणि हे पैसे आल्यानंतर जर रब्बी पेरणी करू असं जर म्हटलं तर पुढचं पीक हे संकटात सापडण्याची दाट शक्यता असते. पेरणी जर वेळेवर झाली तर पुढचं येणारं पीक चांगलं असतं. तर शेतकऱ्यांची मुख्य अडचण हीच असते.
कुठल्याही शेतकऱ्याला असं वाटणार नाही की जर उद्या जर समजा सरकार आम्हाला हमीभावानं आमचा माल घेणार असेल आणि आमचा माल जर आम्ही व्यवस्थित सुकवल्यानंतर दिल्यानंतर आम्हाला दोन पैसे शिल्लक मिळत असतील तर ते कुणाला नको आहे. शेतकरी देखील हाच विचार करत असतात. परंतु शेतकऱ्यांची यंदाची मुख्य अडचण हीच आहे, एकतर पिकांचं उत्पादन कमी झालं आणि दुसरीकडं सरकारची जी खरेदी आहे एकतर सोयाबीनची सुरू झालेली नाही आणि दुसरीकडं कापसाची खरेदी सुरू झाली, परंतु ओलाव्याच्या अटीमध्ये शेतकरी बसत नाही आहे, म्हणजे शेतकऱ्यांचा कापूस बसत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना नाईलाजानं खुल्या बाजारामध्ये हा कापूस विकावा लागतोय. आता तरी देखील जे शेतकरी ज्यांना शक्य असेल त्यांनी कापसामधला ओलावा बारा टक्क्यांच्या आतमध्ये येण्याची वाट पाहिली पाहायला हरकत नाही, कारण जर समजा आपण त्या ओलाव्याच्या अटीमध्ये आपला कापूस बसला तर आपल्याला हमीभाव मिळणार आहे. परंतु सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे जेव्हा आपण हमीभावानं कापूस विकतो तेव्हा आठ टक्क्याच्या वर जेवढे टक्के आपल्या कापसामध्ये ओलावा अधिक असेल तसे प्रति एक टक्क्यामागं एक्क्याऐंशी रुपयांची कपात सी सी I करत असतं. तर हे झालं कापसाच्या बाबतीतलं. या पुढच्या टप्प्यामध्ये कापूस बाजारातल्या जे काही घडामोडी असतील किंवा सरकारच्या खरेदी बाबतीमध्ये जर समजा उद्या काही निर्णय बदलले तर आम्ही त्याची माहिती तुमच्यापर्यंत नक्की पोहोचू. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.